नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो किसान योजनेचा दुसरा हप्ता या महिन्यामध्ये वितरित होणार आहे. त्या संबंधित कोणत्या तारखेला वितरित होणार आहे किंवा त्यांना कोणतीही जाचक अट लागू केली आहे ज्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना eKYC व कोणत्या बँक खातेधारक शेतकऱ्यांना काळजी घेण्याची गरज आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना मिळणार आहे हा किसान हप्ता योजनेचा या महिन्यातील या तारखेला. तर शेतकरी मित्रांनो, चला सुरू करू या समोरील माहिती. PM kisan 16वा हप्ता. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत आता 16वा हप्ता जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी 15वा हप्ता पंतप्रधान झारखंड दौऱ्यावर असताना झाला. 16 नोव्हेंबर रोजी लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांना खात्यात जमा झाला होता. आताच या हप्त्याची या दिवशी शेतकऱ्यांना हातात मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, PM kisan प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजना केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजनांपैकी एक आहे. या योजनेत मोदी सरकार प्रत्येक वर्षी कोट्यवधी शेतकऱ्यांना खात्यात 2000 रुपये 3 हप्ते असे जमा करते. एकूण 6000 मोदी सरकार बँक जमा करते. आतापर्यंत या योजनेअंतर्गत एकूण 15 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा 15वा हप्ता नोव्हेंबर महिन्यात जमा करण्यात आला होता. 16 नोव्हेंबर रोजी झारखंड राज्याच्या दौऱ्यावर असताना पंतप्रधान मोदी यांनी हा हप्ता जमा केलेला आहे. गेल्या वर्षी या योजनेचा ऑक्टोबर 2022मध्ये 12वा हप्ता जमा करण्यात आला होता. फेब्रुवारी 2023मध्ये 13वा हप्ता जमा करण्यात आला. 27 जुलै रोजी 14वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यात केंद्र सरकारने 15 हप्ता जमा करण्यात आला होता. म्हणजे प्रत्येक महिन्याच्या जवळपास 5 महिन्याच्या अंतराने आता 16 हप्त्याची प्रतीक्षा आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपये मिळत असून 6000 रुपये जमा केले आहे. DBT या माध्यमातून ही रक्कम आपल्या शेतकरी वर्गांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांना लाभ नाही. कोणत्या शेतकऱ्यांना? ज्या शेतकरी कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत व सेवानिवृत्त असतील या शेतकऱ्यांना याचा फायदा हा मिळणार नाही आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं इन्कम टॅक्स आहे त्यांना देखील हा लाभ मिळणार नाही. शासकीय याच्यामध्ये जर नोकरीधारक असेल तर eKYC करणे हे अत्यंत गरजेचे असून घर बसल्या देखील शेतकरी हा eKYC करू शकतो. हा हप्ता कधी जमा होणार? PM kisan योजनेअंतर्गत 15वा हप्ता जमा करण्यात आला आहे. आता या योजनेचा 16वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या लाभात जमा करण्यात येणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेअंतर्गत नोव्हेंबर फेब्रुवारी ते मार्च महिन्यादरम्यान ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहे. अजून याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, परंतु मार्च ते फेब्रुवारी या 2 महिन्यापैकी शेवटच्या हप्त्यात हा वर्ग करण्याचा अंदाज हा लक्षात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.